श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, जपमाळेचे मनी बोलती किती सुंदर आमचे काम, जपमाळेचे मनी बोलती किती सुंदर आमचे काम, स्पर्श ना आम्हा भक्तांनी घेतले श्री स्वामी समर्थ नाम, स्पर्श ना आम्हा भक्ताने घेतले श्री स्वामी समर्थ नाम, श्री स्वामी समर्थ नाम. स्वामी भक्त, ह्या दोन ओळी ऐकताना खरंच थोड्या वेळासाठी असं जाणवतं, खरंच ते मनी किती भाग्यवान आहे, त्यांना स्पर्श करताना प्रत्येक वेळेस श्री स्वामी समर्थ हे नाम आपल्या मुखात येते आणि त्या मनामध्ये देखील श्री स्वामी समर्थ नामचा संचार होतो. कारण स्वामी महाराजांचं हे नामच असं आहे की त्या नामाची प्रत्येक त्या प्रत्येकाला नामाची गोडी लागते, प्रत्येकाला ते नाम सतत घ्यावं वाटतं, ऐकावंसं वाटतं आणि त्याच नामामध्ये तल्लीन व्हावंसं वाटतं. तर स्वामी भक्त, तुम्हालाही स्वामी नामाची गोडी लागली असेल आणि तुम्हालाही सतत स्वामी नाम घ्यावंसं वाटत असेल तर स्वामींना फक्त एवढंच म्हणा सांगायचं आहे, स्वामी तुमच्याशी बोलताना माझे शब्द अपुरे पडतात, पण माझं बोलणं काही संपत नाही. मी जाणून आहे की तुम्हाला सगळं माहीत असतं, तरीही मला तुम्हाला सगळं काहीसा गा काही सांगायचं असतं. तुमच्याशी बोल बोलना बोलणं मनाला दिलासा मिळतो, बोलल्याने मनाला दिलासा मिळतो. पूर्ण दिवस माझा खूप छान जातो. मनात साधं श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आलं तरीही भीती कुठेही पळून जाते आणि एकटापणा हा मुळात जाणवतच नाही. आणि स्वामी मुळात तुम्ही आहे म्हणून मी आहे आणि माझं अस्तित्व आहे, माझं अस्तित्व आहे. स्वामी भक्त, अशा पद्धतीने आपण स्वामींना रोजच्या रोज सांगितले ना, स्वामीमध्ये स्वामींमध्ये आणि आपल्यामध्ये कधीच अंतर पडू शकत नाही. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर स्वामींच्या फोटोकडे बघून तुम्हाला माळेला स्पर्श करायचा आहे आणि आजचा संदेश जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्तो, तर तुम्ही माळेला स्पर्श केला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश ही सांगा सांगते. तर स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे तू आमचं नाम घेताना जी माळ हातात घेतो ना, ती नुसती माळ नाही, आमच्यातलं आणि तुझ्यातलं अंतर कमी करण्याचं साधन आहे. तुझ्यातलं आणि आमच्यातलं अंतर कमी करण्याचं साधन आहे. जसं जसं तू आमचं नाम घेत एक एक मणी मागे ओढतो, तसं तसं एक पाऊल टाकत आम्ही तुझ्याकडे नकळत येऊन पोहोचतो. आणि तू जेव्हा आमचं नाम मनापासून घेतो ना, तेव्हा आम्हाला खूप समाधान लाभतं. अरे जेव्हा तू अस्वस्थ असतो तेव्हा तुला काय करावं, काय नाही करावं, कुठला निर्णय घ्यावा, कुठे जावं हे कळत नाही ना, तेव्हा तू फक्त आमचं आमच्याजवळ येऊन बस, आमचं नामस्मरण कर आणि आम्हाला आठवण्याचा प्रयत्न कर, आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न कर. अरे नामस्मरणासाठी कधी नामस्मरणासाठी तुला फक्त माळ हातात असणं बा बंधनकारक नाही बरं का. कधीतरी तू श्वासासोबत माळे माळे आम माळ आमचं नाम घे. जसं तू जसं तू श्वास घेतो तसंच माळेसोबत श्वास सोडतानाही आमचं नाम घे. जणू काही तू श्वासाच्या माळेवरच आमचं नाम घे जपत आहे. आणि तू फक्त तू जेव्हा तुझ्या श्वासाची माळ करून आमचं नाम घेतो, ते आमच्या चरणांवर तुझ्या श्वासाची माळ अर्पण करतो, तेव्हा मात्र तुझं आणि आमचं असं काहीही उरत नाही. अरे आपण दोघेही त्यावेळी एकरूप होऊन जातो. अरे तुझ्यापेक्षा तुझ्या मनाच्या व्यथा आम्ही जाणतो, तुझ्या अव अस्वस्थतेचे कारण आम्हाला ठाऊक असतं, पण नामस्मरणाने मात्र काहीच वेळ वेळात तुझ्या अस्वस्थतेचे ढग विरून जातील आणि मनाला एक प्रकारची तुला शांती लाभेल. जसं तहानलेला व्यक्ती पाणी पिल्याने तृप्त होतो ना, अगदी तसंच तू आमचं नामस्मरण कर आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने तू आमच्या नामस्मरणात कुंभ न्हावून निघशील आणि भक्तिरूपी सागरात इतका न्हावून जाशील की पुन्हा तुला या जगाची आठवण येणारे येणार नाही आणि मग तुला जग जगण्यातला खरा अर्थ समजेल. अरे तू आमच्या नामाची हातात घेतलेली माळ आम्ही कधीच खाली पडू देत नाही आणि त्या प्रत्येक मण्याचे हिशोब अगदी चोख ठेवतो. स्वामी सेवा क करणं म्हणजे खूप अवघड काम वाटतं रे सगळ्यांना, पण स्वामी सेवा करणं म्हणजे फार अवघड नाही, खूप नियम नाही, खूप सेवा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं सम समजण्यासारखं विशेष नाही. अरे आम्ही कुठे तुला म्हणतोय तासन तास आमच्या सो सेवेत तल्लीन हो. आमच्यासाठी तू फक्त नाम महत्त्वाचं आहे. आमच्यासाठी फक्त तू केलेली नास नामस्मरणाची सेवा खूप श्रेष्ठ सेवा आहे. तू फक्त अंतःकरणापासून आमचं नाम घे, आम्ही त्याच्याशी स्वीकार करून मनात श्रद्धा आणि भक्ती असेल ना, तर कुठे तू कुठेही कसेही कधीही जरी आमचे नाम घेतले तरीही ते आमच्यापर्यंत आपोआप येऊन पोहोचते.
आणि ते नाम जसं आमच्यापर्यंत येऊन पोहोचतं तसं तुम तूही आमच्यापर्यंत येऊन पोहोचतो. मिळालेलं आयुष्य हे कसं घालवायचं आहे हे तुझ्या हातात आहे आणि त्यासाठी तुला प्रयत्न करायचे आहे. आणि जर तू प्रामाणिकपणाने प्रयत्न करायला तयार असशील, ही श्री स्वामी माऊली तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा जेव्हा तू चुकशील तेव्हा तेव्हा तुला योग्य ही ती वाट दाखवायला येईल तुझी ही ही स्वामी माऊली. तू घाबरू नकोस, तू काळजी करू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेशमध्ये खरंच खूप छान अशी एक गोष्ट आपल्याला शिकायला मिळाली. बऱ्याचदा काय होतं ना, आपण अध्यात्माकडे वळतो, स्वामी मार्गात नसतो, तेव्हा बऱ्याचदा चुका होतात, तेव्हा त्या चुकांची जाणीवही आपल्याला नसते. तर स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.